आमच्या मित्रांचं म्हणणं आहे, आयुष्यात चढ उतार येतच असत्या, पण त्यांना त्यालाच आयुष्य म्हणतात आणि त्याला सामोरे जाणे ही एक खूप मोठी गोष्ट आहे.
त्यालाच आयुष्य म्हणतात ना.
आणि फक्त मित्रांना हार मानायची नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आता मी एक 4 दिवसापासून व्हिडिओ बनायला लागलोय, तर खूप सारे मित्र हसताय मला, मजाक घेत आहे. गाडीहून जातोय तर मला म्हणताय, ए ब्लॉगर, ए व्हिडिओ काढायचा इकडे असं.
त्याच्या मागचा स्ट्रगल त्यांना कदाचित माहित.
मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करा, आपण त्यांना खूप चांगल्यातलं चांगलं उत्तर देऊ. मित्र चांगलेच आहे आपले, पण कुठेतरी एक सुरुवात केल्यानंतर ठीक आहे, त्या गोष्टीतून खूप काही शिकायला मिळतं.
हो हो.
आणि आमच्या मित्रांनी बी खूप काही आम्हाला सांगितलेलं आहे की जीवनामध्ये स्ट्रगल वगैरे कसं करायचं, काय करायचं. तर तुमचेही काही मित्र असतील जे सगळ्या काही गोष्टी अशी मजा घेत असतील. तर मित्रांनो, आजच वेळ आहे, आजच त्या गोष्टींवरती सुधरा, कारण माणसाचा अनुभव हा खूप मोठा गोष्ट आहे. तो आपल्यापर्यंत येईपर्यंत ती वेळ निघून गेलेली असती. त्या गोष्टी आजच सावध व्हा. गणपतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.